नाना आगवणे गोरकामात आपण खाली जायचंय, गाडी खाली गेले बघा.
बघा बिंदोरला नावे मोहीन रईस बापसेकर सावेले, फक्त बैलजुरी साईड डावी, 2 बादल्या आणि अर्धा गोंडा म्हणजे त्यांना आजच्या मैदानात जोर पाहिजे.
रोहिदास
बिंदोर बिंदोर. आणि दुसरा बिंदोर नाव आहे गावदी प्रसन्न श्री नरेंद्र शेठ गोमारे कोल्हारे नेराल, फक्त बैलजुरी साईड उजवी 22 बादल्या 2 बोकर 2 गोंडे म्हणजे स्वतःची बैला पाहिजे.
गाडी आल्या पाहिजे नाताल्या शर्यतीमध्ये उजवी साईड जे. धन्यवाद. भीमा लक्ष्मण होल यांचा बटर बिंजोरचे गुलालचे मानकरी त्यांच्याकडून आलवासाठी 200 रुपये आल्यात.
आणि आर्यन डाबीजी ठाकरे उरणबोरी विरुद्ध जय भवानी प्रसन्न प्राची कोलंबे वावलोली, साची प्रदीप कोलंबे वावलोली.
आम्ही आभारी, धन्यवाद.
आणि खुश खबर बघा, आपण ज्या शर्ती वाट बघा तो 30 आता मैदानात जमल्या पुन्हा एकदा. आमच्याकडे बिंदोला नाव होता नुकताच मोहीन रईस बापसेकर सावेले, फक्त बैलजुरी साईड डावी 2 बादल्या अर्धा गोंडा होता, त्यांना या ठिकाणी 2 बादल्या 21,000 जोर झाले. आणि गावदी प्रसन्न गणपत रामजी मिरकुडे 12वे कल्याण, त्यांना या ठिकाणी जोर झाले. आणि गावदी प्रसन्न गणपत रामजी मिरकुडे 12वे कल्याण ही बिंदोरची आपणा सर्वांचा पारणं फेरणेश्वर आजच्या मैदानात जमले. आणि मर्याय प्रसन्न.